विनंती आहे की आपण खाली बसायचं आहे. महिला भगिनी आपल्या खाली बसलेल्या आहेत. महिला भगिनी या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित झालेला आहे. महिला भगिनींना सुद्धा विनंती आहे, आपण सगळे मान्यवर स्टेजवरचे खाली व्हा. सर्व सन्माननीय मान्यवरांना मी विनंती करतो.
बाईट देणाऱ्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पब्लिक आपल्याला पाहत आहे.
प्रतिमा या ठिकाणी आहेत, मागे प्रतिमा आपण ठेवलेल्या आहेत, त्या प्रतिमा सर्वांना दिसल्या पाहिजे. सर्व मान्यवर स्टेजवरती यांना विनंती आहे की आपण खाली उतरा. सर्वांना विनंती आहे.
सगळे मान्यवरांना विनंती, खाली बसायचंय आणि स्टेजची कॅपॅसिटी कमी आहे, स्टेज तुटून जाईल, आपल्या कार्यक्रमाचा सगळं होऊन जाईल. एक ये उजव्या साईडने.
आणि स्टेजवरच्या मान्यवर मंडळींना सुद्धा विनंती आहे, स्टेजवर लिमिटेड संख्या ठेवा.
मंडळी आहे.
स्टेजच्या बाजूला येणं जाणं करू नका. आपली मोर्चा जेव्हा निघणार आहे, सगळे जे वेशभूषेमधले आपले जे समाज बांधव आहेत यांना त्या याच्यामध्ये समोर आपण घेऊया.
या ठिकाणी कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे, म्हणून मी जे पदाधिकारी आहे त्यांच्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतो. तर सुरुवातीला मी या ठिकाणी एकलव्य भील समाज संघटना कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत भाऊ पवार यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
सगळे शांत बसा. बिरसा मुंडा, फुलब्या नाईक, ख्वाजा नाईक अशा पावन आत्म्याने जसे प्राणाच्या आहुत्या दिल्या, अशा यांच्या सर्व हुतात्म्याच्या मी पावन चरणास स्पर्श करून माझ्या पुढील भाषणास सुरुवात करतो. या ठिकाणी स्टेजवर प्रमुख अतिथी बऱ्यापैकी जमलेले आहेत, त्याच्यामुळे मी प्रत्येकाचे नाव घेऊ शकत नाही. मला तुमचा आरडाओरडा आणि तुमच्या जो आत्मा कळकळलेला आहे तो मला माहिती आहे की आताच्या घडीला शासनाने शासनाच्या रडक्या भूमिकेने त्रस्त झालेला आहे. आताच्या घडीला कोर्टाने, मी एक वकील असल्यामुळं तुम्हाला सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र शासनाविषयी काय सांगितलं. महाराष्ट्र शासनाला नपुसक म्हणजे माणसात नसलेलं सरकार असा उल्लेख सुप्रीम कोर्टाने केला. याच्यावरून या महाराष्ट्रातील सरकारला समजलं पाहिजे, त्या देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा समजलं पाहिजे की बाबा, आताच्या घडीला आदिवासीमध्ये जो उद्रेक व्हायला लागलाय, तर तुम्ही इतिहास विसरले नाही पाहिजे. कारण तुम्ही म्हणत असताना की ह्या भारत देशाला या तुमच्या लोकांकडून स्वातंत्र्य मिळालं तर ज्या ठिकाणी सोडून त्यांच्या देशात गेलं तर त्यांनी पहिलं परिपत्रक काढलं, पहिलं पत्र काढलं आणि त्या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही कुणाच्या दबावाला बळी पडून किंवा कोणत्याही गांधीजी किंवा कोणत्याही सरकारच्या व्यक्तीला त्रास
अतिशय प्रचंड गर्दी, 20 ते 25 हजार आदिवासी जमा झालेले आहेत. हा अभूतपूर्व असा आदिवासीचा मोर्चा, Ulgulan मोर्चा.
त्या खोजा नाईकने ज्या टायमाला जंगलामध्ये
अजूनही आदिवासी त्यांच्या पारंपरिक वाद्यासोबत येत आहेत. सोबतच स्टेजवर मान्यवरांची भाषणं चालू आहेत.
आज आदिवासी आहे, तुम्हाला ती घटनेची अनुसूची 5 आणि अनुसूची 6 म्हणजे भारतामध्ये ज्या टायमाला संविधान लागू झालं त्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देवेंद्र फडणवीसला, या नरेंद्र मोदीला भारताचा चालक होण्याचा अधिकार दिला, पण मालक होण्याचा अधिकार फक्त आदिवासीला दिलेला आहे. म्हणून या देवेंद्र फडणवीसला त्यांना उद्देशून सांगतो की त्या इंदिराकडे तो पिस्तूल होती, ते आदिवासी काही बिघडू शकले नाही. तुम्ही आमचे काय बिघडणार आहे? तुम्हाला खरं फिरत अशा अर्थानं सांगतो, भारतातला आदिवासी हा जागा झालेला आहे. अनुसूची 5 आणि अनुसूची 6 हे आता आदिवासीला समजलेलं आहे. ते अनुसूची 5 आणि अनुसूची 6 नुसार नरेंद्र म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतात, नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतात, पण या भारताचा मालक होऊ शकत नाही. तो अधिकार हा प्रत्येक आदिवासीला आहे. यांचं म्हणणं काय येतं की आम्हाला गॅझेटनुसार अधिकार आहे, कारण की गॅझेट कधीच आहे? 1948. मग मी त्यांना सांगतो, या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमचे बाप आहेत, त्यांचं संविधान लागू आहे. तुम्हाला तर आरक्षण पाहिजे.